पाऊल पुढलं पडलं पाहिजे.
पाण्यात कसं गाडी न्यायची रे?
अरे डोक्यात अक्कल आहे, पाणीला राहिलं तळ्यात.
हा.
म्हणला कसं काय म्हणला, बसा तुम्ही.
हा.
ड्रायव्हर उतरला आणि मी बसलो.
गाडी
हारण वाजवल तसं तळ माग सरायला लागलं, पाणी घेऊन. हारण वाजवल तसं पाणी माग सरत होत.
मेन बा खऱ्यानं तू मेंटेल झालाय का?
हा, काय झालं?
पाण्यानं कुठं गाडीला वाट दिली का रे?
पाण्यानं
साईड दिली का?
आला का एका गौरीनं तळ फसा फसा होतो आलतो. माझी गोष्ट, माझी गोष्ट.
ए थांब खाली.
कोर्टा पुढे जाऊन उभा राहिलो.
हा.
माझा राम अवतार बघून कोर्टानं ओळखलं, कोण तर शेतकरी माणूस दिसतोय. मला म्हणली, ज्ञानबा, तुझ्या हिरीच्या पाण्यानं या लोकांची नुकसान झाली, गावं वाहून गेले, ती खरं आहे का?
बरोबर आहे, कायदेशीर तुझ्यावर कारवाई केली.
शेतकरी लबाड कवाच बोलणार नाही मरण आलं तर.
हा.
मी म्हणलं खरं आहे, निसर्गाचं देण आहे म्हणलं, हिर पाडली माझ्या रानात, पाणी लागलं इतकं, माझं काय दोष आहे त्याच्यात म्हणलं.
हा.
ती पाणी वाहिलं. माझं खरं बोलणं कोर्टाला आवडलं.
आवडलं.
कोर्टानं सांगितलं, 1 महिन्याच्या आत तू 25% रक्कम जमव, 80% सरकार तुम्हाला मदत करेल.
बर. बरोबर आहे, त्यांनी पण विचार काढला काय ते मार्ग.
या महिन्यात आता डोकं चालवावं म्हणलं. पै पाहुण्याकडं, मित्रमंडळीकडं, गावातली फिरू फिरून पैसे गोळा करायचं म्हणलं. पण डोक्यात अक्कल होती. 15 गावचा शिवार माझ्या 72ला ताब्यात होता.
हा.
त्या जमिनीत कडबा पडला होता. बायको म्हणली, ती कडबा इकून टाका, काय होईल ती होईल.
त्या मंगळीच्या रानातला.
हा.
बर.
अहो 30 लाख ट्रक बोलवला, 30 लाख महाराष्ट्रातनं पट पडल्यात आता कारखान्याचं.
आता इथं तर त्याचं पैसेच करायचं आहे तर.
आणल्या 30 लाख ट्रका,
30 लाख ट्रक आणल्या.
साऱ्या 15 गावच्या शिवारातला कडबा गच भरला.
हा.
माणसं नाही ती म्हणलं, कडबा कोण खायचं? तर म्हातारी मला म्हणली, हळूच तुझा मित्र म्हणली गवळी, अरे दोघाचं लग्न एका मांडवात झाले.
चालेल चालेल.
डोक्यात लगेच आलं का, गाड्या वळवल्या कडब्याच्या तुमच्या घराकडं.
बरोबर.
काकू बसली होती बांधावर म्हशीची वाट बघ.
बरोबर, 500 म्हशी माझ्या इथे.
30,000 ट्रक कडब्याचा घरी ओतला वैरणीचा.
हा. बर.
त्याचा हिसाब द्या, नाहीतर तुमची बायको द्या. गोष्ट खरी का खोटी?
काय सांगशील?
गोष्ट
अरे असली गोष्ट असती का?
मग माझी गोष्ट.
आता ह्यांना चांगलं कोड्यात टाकलं हो.
ती पदर दाना चारून घोडा ओढून घेतलाय होती. त्या काकाला काम काय नव्हतं, त्याच्या नादानं मी पण फापडलो. त्यानं काय तर खायच काढला. आता माझी बायको जायचंच काम आहे. आपाशी म्हशी इकली तर त्याला पण पैसे पुरायचं नाही ते. काय बाकीचं माझ्याजवळ मग एक हाती व्यवहार आपलं बायकोच गेलेली बरी, मसर सांभाळत फिरतो आता.
माझी गोष्ट,
तुझी गोष्ट आठ थांब, तुझी गोष्ट, तुझी गोष्ट आणि तुझी गोष्ट
कशी
खोटी खोटी.
बाई बरं झालं. आंधळा म्हणतो एक डोळा तर देवानं दोन डोळं दिलं,
तर काय करावं? कारभारने ये इकडं.
बदली झाली म्हणावं.
येणं घराकडे पण जाऊ दिलं नाही, घराकडे पण जाऊ दिलं नाही आपल्याला. कवा तर लय दिवसात नालती आमची आट्ट लागली होती. कोणी कसली गोष्ट सांगायची खरी म्हणावं लागल, खोटी म्हणलं का बायको देवं लागल. त्यानं मला आडू टाकलं. 30 लाख तर आपल्या घरी टाकलाय म्हणतोय कडव्याचा. मग ती म्हणतोय तुझी बायको तर दी नाही तर माझ्या पैशाचा हिसाब तर दी. हिसाब करून माझा जन्म जायचा. त्या ज्ञानबची तुझा
मी नाही बाई जात, तुम्ही जावा.
ए नको म्हणती राहू दे.
आला का हाणायचंच बघतोय.
काका
हो.
ये, तुम्हाला काम नव्हतं,
हा? काय झालं? काय का हसताय हो?
वाट झाली. हसतोय का रडतोय?
रडताय काय? कशाबद्दल?
माझी गेली
काय गेली?
बायको,
बायको गेली
गेली माझी, जिंकली त्यानं.
आणि कुणाची राहिली? माझी अगोदरच गेली.
आणि मला काय ते सांगितलं नाही.
मग माझी एकट्याचीच कशी जाऊ देऊ?
चांगला बाप नसून आजा झाला लागा. निदान एक दोन काय मला जेवण तर झाली असती का नाही आपली?
नाही नाही, आपण त्याच्या बायकोवर वाईट नजर ठेवली म्हणून त्यांना बायका आपल्या जिंकल्या.
बरोबर आहे. दुसऱ्याचं तोंड काळं करायचं म्हणलं तर प्रथम आपलं हात काळं करावं लागतं.
हो. हा.
एखादा जर माणूस मेलेला जमिनीत गाडायचं म्हणलं तर आधी खड्डा खंदून त्याच्यात आपल्याला झोपून बघावं लागतं.
बर, झोपून बघा लोक.
पण हे बघा, गेनबा शेतकरी धर्मामध्ये जगामध्ये थोर आहे.
हा, थोर आहे, बरोबर आहे.
एक पान असलं तर आपण तिघांनी खाल्ले, त्याला जर नाही मिळाले तर त्याच्या बायकोच्या हातापाया पडून आपण बायको आणून घरी पोचायच्या आधी चला ताबडतो.
खाल्लंय. चला चला.
काकू काकी या दोघी घरची एक तिसरी लांड्या शेपटाचं बैल, चार बैली नांगूर झोपतून गावातली यांची घरं बी नांगरून टाकतो. चला आता दोघी जण.
कारभारणे!
काय कारभारी?
जा माहेरला.
का मग का आणली नाही तर माहेरला जा.
पावसाचा दिवस या लागले तर
आता कळायला लागलं काय तुम्हाला पावसाचा दिवस आला तर काय भानगड काय?
वाड्यातलं रान आहे, खुरपाय गेली घुसून तिथंच बसायची.
मी शेतकऱ्याची मुलगी आहे, मला नाही काय वाटत.
पण रानात कशाला जाते? जा आणल्या ती माणसं कामाला, कामाला आणल्या त्या बाया.
कुठं आहे ती? बाया कामाला आणल्या त्या म्हणून म्हणलं मला घरला जा म्हणताय काय?
ते तशा कामाला नाही आणल्या, कायमच्या घरातल्या कामाला आणल्या त्या.
हा कायमच्या?
हा, गवळ्याची मारवड्याची बायको आहे.
अगो बाया,
हा, मला फसवाय निघाली होती, त्यांनाच फसवून आणल्या त्या.
असं आहे वय.
हा.
बरं असू द्या, आपण शेतकरी धर्म आहे आपला, आपण काही ह्याला भियायचंच नाही.
हम्म. तर काय भीतोय आता?
पण कारभारी माझं असं म्हणणं आहे.
दोन घर आहे ती इथं, काय भीतोय त्यांना आता?
काय झालंय? हा, त्यांना भिवू नका.
हा?
पण माझं एक म्हणणं आहे, तुमच्या पाठच्या बहिणी म्हणून त्यांना काकण चोळी करा आणि त्यांच्या नवऱ्याच्या पाठीमागं पाठवा.
काय यानं तर शेतकरी मरायला लागले.
कशाला मारते तर का 18 बायकाच घेऊन फिरायचं
आली बायका म्हणा बहीण मला आई भरा बांगड्या आणि घ्या लुगडी, ह्याच्यातच कर्ज झाला.
मग काय की
आई घातली फास घेऊन मारायचा.
धर्माचा आपला ते आहे.
हे मी एवढी सुखी होस तर म्हणणार नाही बाबा.
हा
हा.
काय गेलबा?
आम्ही दोघं आलोय.
ए, कुत्री सोड,
भिवून पळतील किती.
मग हलगाट सोड. या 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 या. अरे कसं काय वाट चुकला असं?
हे बघ ज्ञानबा, आम्ही चुकलोय.
हा,
चला पोलीस स्टेशनला
तसं ना बरं
पोलीस स्टेशनला
रिमांड काढायला होतो.
नाही ज्ञानबा, खरोखरच आम्ही तुझ्या बायकोवर वाईट भावना ठेवली होती.
हा, आता कळलं का नाही?
कळलं कळलं.
गेलबा, आमच्या बायका
हा
ए,
हिला घरी नेऊन जा पेट करे की का माझ्याच उडायला लागला.
बायको मला मामाव गेली.
अल्ला का मी त्याच्या हातापाया पडायला लागली कशी तर माया दाय येईल त्याच्या बायकोला.
बोल बाबा बोल.
तो बोल बाबा, मी नाही बोलत.
गेलबा, आमच्या बायका तेवढी आम्हाला देऊन टाका.
हा हा, डिलिव्हरीला गेले त्या,
एवढ्या लवकर?
पुढं पाठवले ते, आम्ही मागणं चाललोय.
हा काय ती काय कोंबडी आहे ते होय ना?
अरे काय माणूस आहे.
काय झालं आता?
अरे आम्ही चुकलोय, आता आम्हाला माफ कर.
हा
त्याची म्हणे विचार कर म्हणा, विचार कर म्हणा, एकदा झक मारली तर येईल का पुन्हा?
पहिलं काय उदाहरण फसकाला दिलं बाबा.
बरं का टोल
तुम्ही माझ्या बायकोवर, अहो शेतकऱ्याची बायको म्हणजे जन्म देणारी धर्माची आई म्हणतात रक्तातली.
बरोबर आहे,
मग तुम्ही शेतकऱ्याच्याच बायकोवर डोळा वाईट ठेवला, मग तुम्हाला जगता येईल का?
नाही खरं,
शेतकऱ्यांनी कष्टानं वसाड माळावर शेतीचं नंदनवन केलं आणि जनता जगवली.
राजी ज्ञानबा, इतकं कशाला बोलतो, भूक लागली का?
बरोबर आहे.
तुम्हाला
माणूस आज
हा
तुम्ही असं करा, मग तुम्ही
चुकीचा पुतळा आहे, आम्ही चुकलोय, आता आम्हाला माफ कर बाबा.
माफ नाही, तुम्ही पाप केलेला आहे.
हा,
माझ्या बायकोचा पाया पडा, तू माझी आई बहीण म्हणायचं, मग तुमच्या बायका माझ्या हाताने
हे मी पडतो बाबा, मी पडतो, मी पडतो बाबा,
बायकोच्या पाया पडायचे.
हा
पडतो पडतो. हा
इकडे
का?
अहो ती काय म्हणलं माहितीये का?
हा.
माझ्या बायकोच्या पाया पडा म्हणजे तुमच्या बायका तुम्हाला देऊन टाकतो.
बरोबर आहे, साहजिकच आहे ते जण.
ना आम्ही संधी लागून आली.
कशी काय?
अहो एक त्या निमित्तानं का होईना त्याच्या बायकोच्या पायाला हात लागला का नाही आपला?
हा, आता तर वासना निघते हो. काय लागा ही चांगलं फापलंय बाबा, याला याड लागलंय काय की.
माझं चुकलं बाबा, माझं चुकलं नाही.
काय म्हणायचं, काय म्हणायचं त्यांना?
तू माझी आई बहीण, तू
काका म्हशी जरी उडकू असल्याने कासं तोंड घालायला लागलाय.
हो
तुम्ही पाया पडा.
पाया पडतो, पाया पडतो.
तुझा तुमचा विश्वास नाही, तुम्ही पडा पाया आणि हो बाजूला पडा पाया.
ठीक आहे, आतापर्यंत आम्ही चुकलो.
वाकून वाकून वाकून.
वाकून या पुढे आम्ही असं वागणार नाही. तू आमची आई बहीण आहे.
हा आणि थांबा, तुमच्या बायका मी हाताने देतो आणि माग बघू नका.
बायको. हा
हा शिवल नुसतं.
अरे माझी बायको ती, ही तुझी बायको.
I I I ह्यानं खतली बदली केली की हो.
किती वेळ झाला आम्हाला येड्यातच काढायला लागलाय. आम्ही कलावंत आहे का भिकारी आहे व्हय?
मला काय येतंय का नाही होय रे? अरे मला काय वाटलं नालायक हलकट माणसा. अरे ही तर बाईला मला बोलता येत की. बाई नमस्ते,
Hello mister, what is your name?
my name is फ्यास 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 फ्यास.
You idiot! काकडे का बेशरम कुठला नालायक मूर्ख माणूस.
आता लागू झाला बघा त्यो, आता उलटत नाही.
तू मधला गॅप टाकला, मधला गॅप टाकला, मधला गॅप टाकला.
हा?
अरे तू म्हणला की फ्यास.
ती बाई इंग्रजीमध्ये तुम्हाला बोलती. ती बाई काय म्हणते?
काय म्हणते?
Hello mister, what is your name?
हो,
मग मी काय म्हणलं?
तू काय म्हणला?
My name is Govind Patole.
My name is असं म्हणलं मी.
आता तू जाऊन काय म्हणायचं?
काय म्हणू?
ती बाई पशी जायचं, बाईला म्हणायचं नमस्कार.
हा, नमस्कार बाई.
ती बाई तुला लगेच प्रश्न टाकणार, Hello mister, what is your name?
हो, काय म्हणू?
का तू लगेच काय म्हणायचं? ठाकरी बोलायचं, ठाकूर की.
ठाकूरकेत बोलतो.
हा, तो काय म्हणायचं?
काय म्हणू?
My name is
आईला जोरात दणका बसला का इकडं,
थांबा ना.
कासवर लागलं. My name is
My name
my name
is
अरे काय जर्मनी पुतळा आहेस काय? My name is म्हणजे हे काय रे? अरे तू फॅक्टरीचा चेअरमन होतोय.
ऊसाच्या कारखान्याचा.
हा, पट्टा पडल्यावर.
हा,
हो मागा.
असं डोक्याला विचार करून पैसे वाटणार आहे तुमचं म्हणाय.
हा, रोख करायला लागलाय.
My name is
My name is lady. अगं बाई लेडी.
पाहायला येतोय गड्या.
हो बाई नमस्ते.
Hello mister, what is your name?
My name is
हा,
lady.
अगं बाई लेडीज, अगं बाई लेडीज, अगं बाई लेडीज, अगं बाई,
ए गाना इकडे इकडे.
बायला वाटलं चेअरमन पट्टा पडल्यावर ओसात निघालं.
बाय बाय काय म्हणते मागा? अगं बाय
अगं बाई लेडीज,
लेडीज. अरे तुला लेडीजचा अर्थ कळाला का? लेडीजचा अर्थ कळाला का? अरे लेडीज म्हणजे तू बाय झाला बाय.
अगं बाई लेडीज, अगं बाई लेडीज, अगं बाई लेडीज.
हो बाय, मी काय लेडीज आहे काय?
मग काय तर अगं बाई लेडीज.
ए? हो बाय, ही नालायकानं उगं फसवलंय.
बाय लेडीज नाही, त्याला काशीगावला सोडलाय.
मग बाई लेडीज नाही का?
कणकावर आहे म्हणावं.
अरे एवढं तुला कळना, मराठी भाषा आहे. माय लेडीज म्हणजे तू लेडीज झाला, बाय झाला.
बर मला बायला बोलायचं आहे रे.
हा बोल.
बाई, खरंच त्या परमेश्वराने या बाईच्या स्वरूप घडवताना त्याला मुळात कंटाळाच आला नसेल.
का?
आला नसल, आला नसल.
तिच्यासाठी त्यानं 10 मिनिट वेळ आगाव घेतली असेल.
आमच्या मते अर्धा तास तर गुळली असेल.
बाईच्या गुणाचं वर्णन करताना शब्द बर्फी सारखे विरघळतात.
तू तिचं वर्णन कर.
या बाईला घडवला असेल
ब्रह्मदेवानी,
अरे या रसिक माई बापांना घडवला असेल, अरे तुम्हा दोघाला घडवला असेल,
ब्रह्मदेवानी, ब्रह्मदेवानी,
मला घडवला असेल.
अण्णा घिसाड्यानी.
माझ्या टायमाला देव काय ऊसतोडीला गेलत काय रे?
IPL ची मॅच चालू आहे, मॅच खेळायला गेलतो.
हे काय गेलत का डबलू डबलू करत बसलो होत? बाई तुम्ही एकटंच आहे का?
का? नाही, मुली आहेत ना.
काढा ना बाहेर.
ओ काढा ना बाहेर.